देवी डोंगर मारीला. आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ तो यो शिमगा. सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा. अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलाच कंच बाजूला, धरण बसून शिकाय र करतस हनुमान राशी देवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा. होरी वनाकवा कोण नाकवा रे, होरी वनाकवा कोण नाकवा, होरी वनाकवा किसन नाकवा रे, होरी वनाकवा किसन नाकवा. नसोर माल्या बैल जाऊ दे टाटाचे र पाण्याला, हेच पाणी जाऊ दे र आमचे हौलाई बायचे पूजेला. रामाचं ध्यान गेलं सीतेवरी आणि सीतेचं ध्यान गेलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून, रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची.
होळी हा सण आपण का साजरे करतो याची आख्यायिका पुढील प्रमाणे आहे. एक हिरण्यकश्यपू नावाचा राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारावर तो देवांची घृणा करायचा. तसंच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव देखील ऐकणे पसंत नव्हते. परंतु याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परम भक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून आपला पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्याला न डगमगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एकदा एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते, ती आगीवर विजय मिळू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन पेटत्या आगीत बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि आकाशवाणी झाली, की ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असे सांगितले होते की ज्यावेळी तिला तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादला अग्नी काही करू शकली नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस दहन म्हणून ओळखू लागले.
होळी र होळी देती आरोळी, होळी र होळी देती आरोळी, गाव देवाचं नाम घ्या आधी.
होळी र होळी देती आरोळी, होळी र होळी देती आरोळी, गावदेवीचं नाम घ्या आधी.
बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. संगे असती हे देव गाव देवा बरोबरी, बघा मानपान घेती जाऊन या घरोघरी.
माय शोभून दिसते पालखीत या खरोखरी, भक्त घालिती साद माईला खरोखरी.
नाम हे ओठी होती या गाठी, नाम हे ओठी होती या गाठी, घर घेतो या अवघ्या मधी. बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. या अंबरी उंच ढोलते अब्दागीर, घडण्या ही भेट मन होई अधीर.
माय माऊलीचे हे रूप दिसे साजीर, भक्त संकटी माऊली होई सदा हाजीर.
आणूनी जोश नाचवया खास, आणूनी जोश नाचवया खास, खरंच दम घ्या आधी. बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. होळी र होळी देती आरोळी, होळी र होळी देती आरोळी, गाव देवाचं नाम घ्या आधी.
होळी र होळी देती आरोळी, होळी र होळी देती आरोळी, गावदेवीचं नाम घ्या आधी.
बसून पालखीत समद्यामधी देव नाचतय शिमग्यामधी. बसून पालखीत सम.